जय बजरंग मंडळ गल्लीतील श्री चौंडेश्वरी माता मंदिरामध्ये सुरू असलेल्या नवरात्र उत्सवामध्ये अष्टमीच्या दिवशी धार्मिक सोहळ्यासोबत सामाजिक उपक्रमही राबवण्यात आला. आमची गुणी मुलं प्रतिष्ठानतर्फे शैक्षणिक उपक्रमाअंतर्गत विंचूर येथील कुमारी साक्षी रोटे हिला दहा हजार रुपयांची शिष्यवृत्ती देऊन सन्मानित करण्यात आलं. यावेळी प्रतिष्ठानचे डॉक्टर अशोक सिंगारे, किरण रोटे, निवृत्ती रुद्राक्ष, विनायक उमराणे, विजय वांगीकर, प्रशांत येळाई, रामेश्वर नरखेडकर, अनिता ओगले हे मान्यवर उपस्थित होते. त्याचबरोबर रेखा रोटे आणि समीक्षा रोटे यांच्याही कौतुकाचा क्षण सोहळा रंगला. धार्मिक विधींच्या भागामध्ये अष्टमीचा होम हवन पूजाविधी बापूगुरू जोशी यांच्या हस्ते पार पडला. यजमान म्हणून जयेश विभूते सह पत्नीसह पूजेत सहभागी झाले. या कार्यक्रमाला विंचूर कोष्टी समाजाचे अध्यक्ष राजेंद्र विभूते, सचिव नितीन दारके, ग्रामपंचायत सदस्य दत्तात्रय व्यवहारे, विविध मान्यवर आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते. धार्मिक उत्साह आणि सामाजिक जाणीव यांचा संगम घडवणारा हा उपक्रम ग्रामस्थांच्या उपस्थितीत यशस्वी ठरला. vedh news साठी प्रतिनिधी सुनील क्षीरसागर, विंचूर.